नमस्कार. सर्वात प्रथम मी आपल्या OS news चॅनलचे धन्यवाद व्यक्त करतो आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण निवडणुकीला सामोरे जाण्याचा प्रयत्न करतो. प्रभाग क्रमांक 3 मध्ये जनतेचा एक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद, जनता एका चांगल्या प्रकारे आपल्याला प्रतिसाद देते, त्या अनुषंगाने आपण निवडणुकीला सामोरे जाण्याचा प्रयत्न करतो. सन्माननीय आपले पालकमंत्री साहेब असतील, सन्माननीय दादा असतील, यांनी जर आपल्याला उमेदवारी दिली तर आपण त्या उमेदवारीच्या माध्यमातून आपण निवडणुकीला सामोरे जाण्याचा प्रयत्न करतो. सर्वात प्रथम नगरसेवक होण्याचे जे काही स्वप्न असतात, परंतु नगरसेवक का व्हावं, नगरसेवक होण्यासाठी काय करावं लागतं, किंवा नगरसेवक होण्यासाठी आपण पैसा खर्च करतो किंवा समाजामध्ये जातो किंवा लोकांना भेटतो की मला नगरसेवक व्हायचंय, तुम्ही मदत करा, साथ द्या, म्हणजे नगरसेवक नव्हे. सर्वात प्रथम एक जनतेची एक आशा असते की नगरसेवकाने आपल्यासाठी काय केलं पाहिजे. त्याचप्रमाणे नगरसेवकाला विकास कामे काय असतात, निधी कसा आणायचा, ह्या सगळ्या गोष्टी त्या नगरसेवकला अवगत पाहिजे. सर्वात प्रथम मी नगरसेवक नाही, मी समाजसेवक आहे. सबंध आयुष्य मी समाजाची निस्वार्थपणे सेवा केली. त्याचप्रमाणे धार्मिक क्षेत्रामध्ये मी सबंध आयुष्य लहानच्या मोठा झालो, निस्वार्थपणे भगवंताची जशी सेवा केली तशी समाजाची सेवा केली. आपल्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये माझं स्थानिक म्हणजे घर आहे.
मी धार्मिक क्षेत्रामध्ये काम करतो, त्याच्या माध्यमामधून समाजाचा एक माझ्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन आहे. आणि ज्यावेळेस आपल्या शिर्डीची आरक्षणची सोडत झाली त्या दिवशी पूर्ण प्रभागातून फोन यायला सुरुवात झाली की तुम्ही उमेदवारी करावी अशी आमची अपेक्षा आहे. सर्वात प्रथम म्हणजे असं आहे की धार्मिक क्षेत्रामध्ये मी मोठा झालो, माझ्याकडे कानिफनाथ महाराजांची गादी आहे. त्याचप्रमाणे पहाटे रोज उठणे, भगवंताची पूजा करणे, त्याच्यानंतर समाजसेवा करणे हा माझा धर्म आहे. राजकारण हा माझा पिंड नाही व धर्म नाही, परंतु आपल्या शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे विधाते सन्माननीय नामदार साहेब यांचं कार्य ह्या शिर्डीला जी त्यांची साथ लाभली, शिर्डी मतदारसंघामध्ये विखे घराण्याचा एक प्रभाव आहे. जर विखे घराण्याचा प्रभाव आहे तर या शिर्डीसारख्या ठिकाणी एक शिस्तमय वातावरण आहे, कुठेही कलंक नाही, कुठेही डाग नाही. म्हणून एक आपण विचार केला की जर आपल्याला ह्या प्रभागातून नगरसेवक व्हायचं असेल तर सन्माननीय नामदार साहेब असतील किंवा दादा असतील यांच्याच मार्गदर्शनाखाली व्हायचं असं मनोमनी ठाम झालेलं आहे. प्रकारे एक असं आहे की आता दिवाळीचा सण येऊन गेला आणि प्रत्येक उमेदवारांनी प्रत्येक प्रभागामध्ये मिठाई वाटली, परंतु एक प्रांजळपणे आपलं मत एक राजकीय हेतूने आपण मिठाई वाटली किंवा राजकीय हेतूने लोकांच्या दारात गेलो असं काही नाही. याचं कारण असं की सबंध आयुष्य होता होईल तितकी आपण समाजाची सेवा केली, निस्वार्थपणे आपण आपल्या कानिफनाथ महाराजांच्या गादीवरती जे दान येईल आपण त्या माध्यमातून जे दान येतं ते आपण घरी न वापरता समाजाची आपण सेवा करतो. त्याचप्रमाणे दिवाळी हा एक सण आहे आणि कानिफनाथ महाराजांच्या साईनाथांच्या कृपेने शिर्डीमध्ये खूप काबड कष्ट केलेले आहे. भगवंताच्या आशीर्वादाने कुठेतरी चांगलं झालं, त्या माध्यमातून आपण दिवाळीचा हा सण चांगल्या प्रकारे उत्साहात साजरा केला म्हणून आपण मिठाई वाटली. आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीला सामोरे जात असताना आपण कुठल्याही प्रकारचं शिर्डीमध्ये कुणाला विरोध असेल किंवा कुणाला काही कुठल्याही प्रकारे कुणाच्या विरोधात न जाता आपण ह्या निवडणुकीला सामोरे जात आहोत.
म्हणून दिवाळी होती म्हणून आपण मिठाई वाटली असं काही नाही. गेल्या वर्षानुवर्ष मी सामाजिक उपक्रम राबवतो आणि वैजापूरसारख्या एक ग्रामीण भागामध्ये परिस्थिती खूप बिकट होती. त्या बिकट परिस्थितीमध्ये आपण तिथल्या एक झेडपीची एक शाळा होती, तिथं खूप गरीब परिस्थिती होती, एक वाडी वस्तीवर शाळा होती. तिथे आपण निस्वार्थपणे तिथली समस्या बघितली आणि तिथे आपण निस्वार्थपणे शालेय शिक्षण दप्तर आपण होता होईल तितकं वाटप केलं. आता राजकारण, इलेक्शन आणि समाजसेवा याचा खूप फरक आहे. तर मग ती न्यूज ना पेपरला आहे, ना त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड आहे, ना फोटो आहे. एक असं असतं की प्रांजळपणाने समाजसेवा करताना कुठल्याही प्रकारचा मी प्रूफ ठेवला नाही आणि इथून पुढेही राजकीय क्षेत्रात असेल किंवा आता हे इलेक्शन होऊ घातलेली, निवडणूक होऊ घातलेली आहे, ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना कुठल्याही प्रकारचा मुद्दा हा मी घेऊन त्या निवडणुकीला सामोरं जात नाही. सर्वात प्रथम काय आहे की माझी धार्मिक शैली आहे, धार्मिक पारंपरिक आमच्या वडिलांचे जनार्दन स्वामी महाराजांचे त्यांचे 11 अनुष्ठान झालेले, माझे जनार्दन स्वामी महाराजांचे 7 अनुष्ठान झाले, हातात कढई, आणि त्या माध्यमातून आपण समाजसेवा करतो. आणि ह्या निवडणुकीला सामोरं काय जायचं तर ह्या प्रभागामध्ये काही प्रश्न देखील आहे. या प्रभागामध्ये स्ट्रीट लाईट आहे. मी तर म्हणतो की ह्या प्रभागामध्ये सर्वात प्रथम एक पोलीस चौकी हवी. ह्या प्रभागामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गल्लीमध्ये एक फ्रंटला CCTV हवा. त्यानंतर ह्या प्रभागामध्ये यंग जनरेशन जास्त आहे, मला वाटतं की एक जिम हवी, त्याचप्रमाणे जॉगिंग ट्रॅक हवा. असे असंख्य मुद्दे आहे. त्यानंतर अंगणवाडी हवी. त्यानंतर ह्या प्रभागामध्ये गोरगरीब जनता आहे, त्यांना व्यापार हवा आणि कुठल्याही प्रकारे प्रभागामध्ये गुन्हेगारी होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. तर असे असंख्य मुद्दे आहे. येणाऱ्या काळामध्ये भगवंताच्या कृपेने जर योगायोग जर झालंच, काही झालंच, आपलं पुढील जनतेने जर आपल्याला संधी दिली, तर जर त्या संधीचं सोनं झालं तर ही संकल्पना माझ्या डोळ्यासमोर राहील, अशी परिस्थिती आहे. आणि आपल्या शिर्डीचं एक आपलं दैवत आहे राजा वीरभद्र व बिरोबा, त्यांची आता जत्रा आहे येत्या 4 तारखेला. तर त्या जत्रेच्या अनुषंगाने एक अशीच आठवण झाली की जो वर्षानुवर्ष जो जुना बिरोबा रोड आहे त्या रोड देखील तो रोड व्हायला पाहिजे. आत्तापर्यंत त्या रोडचं काम व्हायला पाहिजे होतं, अजून ते रोडचं काम झालेलं नाही आहे. मायबाप जनतेने जर संधी दिली आणि शिर्डी नगर परिषदेच्या जर दालनामध्ये मायबाप जनतेने पाठवलं तर त्या रोडचं काम देखील आपण नक्कीच करूया. काळामध्ये सन्माननीय साहेबांच्या, सन्माननीय दादांच्या मार्गदर्शनामध्ये व नेतृत्वामध्ये काम करण्याची संधी जर आम्हाला मिळाली तर त्या संधीचं नक्कीच सोनं करूया. आणि मला असं वाटतं की सन्माननीय साहेब असतील, दादा असतील, जोपर्यंत शिर्डीवर यांची पकड आहे तोपर्यंत शिर्डीला कुठल्याही प्रकारची भीती नाही. आज आपण बघत असाल शिर्डीमध्ये जी गुन्हेगारी आहे ती गुन्हेगारी कुठल्याही स्थानिक माणसाची नाही. त्या गुन्हेगारीमध्ये असंख्य बाहेरचे लोक सामील आहेत. कारण सन्माननीय साहेब असतील, दादा असतील, म्हणजे प्रत्येक साहेबांचं आणि दादाचं शिर्डीला एक काय आपण म्हणतो ना की आधार आहे आणि त्या आधाराच्या माध्यमातून आम्ही देखील त्याचा आदर करतो की आजही आम्ही सुरक्षित आहे. आजही आम्हाला असं वाटत असेल की आज एक मोठं मार्गदर्शन म्हणा किंवा एक मोठं नेतृत्व म्हणा किंवा एक मोठा चेहरा म्हणा किंवा एक मोठा नेता म्हणा, एक आदरणीय नेते म्हणून आम्ही सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना बघतो. आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये <clears throat> इथून मागं 2000, मला वाटतं 2001 पासून शिर्डीचा विकास झपाट्याने झालेला आहे. म्हणजे आता काही एक नवीन विकास सांगण्याची गरज नाही.
विकास देखील झालेला आहे. गुन्हेगारीचा त्यांनी खूप मुसक्या आवळलेल्या आहेत. आपण बघत असाल की जो जो गुन्हा होतो शिर्डीमध्ये, त्या गुन्ह्याची पार्श्वभूमी इथल्या स्थानिक जो आहे, जो स्थानिक राहणारा माणूस आहे, खूप कमी संख्यामध्ये आहे. आणि जे गुन्हेगारी आहे, आता बघा काय आहे की इथं शिर्डीमध्ये मागं एक उत्सव होता, त्या उत्सवामध्ये गुन्हेगारी सापडली, परंतु ती पूर्ण गुन्हेगारी बाहेरची होती, शिर्डीची नव्हती. कारण साहेबांचा, दादांचा धाक आहे ह्या गावाला म्हणा, या जिल्ह्याला म्हणा. म्हणून ह्या मार्गदर्शना म्हणजे हा विचार करून आपण एक मनातून एक ठराव केला की आपल्याला निवडणुकीला जर सामोरे जायचं असेल, दादा आणि साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण निवडणूक लढवावी, असं एक मनाचा विचार आहे. ज्यावेळेस विस्थापित लोकांचं पुनर्वसन म्हणजे आपला तीन चारीचा जो पट्टा असेल, ज्यावेळेस तिथलं अतिक्रमण झालं, म्हणजे मी विचार करतोय का शिर्डीमध्येच असं घडलंय. सन्माननीय दादा असेल, साहेब असतील, की विस्थापितांचं पुनर्वसन हे शिर्डीत घडलंय. म्हणजे मी खूप बारकाईने विचार केला की आपल्या शिर्डी मतदारसंघाला जे लाभलेले जे नेते आहे त्यांचा मी देखील विचार केला की आता बघा MIDCचं काम चालू झालंय, म्हणजे शिर्डीमध्ये जे बेरोजगार आहे ती MIDC झाल्यानंतर त्या बेरोजगारांचा मुद्दा हा सुद्धा क्लिअर होणार. म्हणजे हळूहळू हळूहळू प्रगतीपथावर सर्व विषय आहे. आणि सन्माननीय नामदार साहेब असतील, सन्माननीय दादा असतील, यांचे विचार, यांचं चिंतन, यांचं मंथन इथपर्यंत आपण विचार करू एवढे आपण मोठे नाही, परंतु मनाला तर एवढं नक्कीच वाटतं की येणाऱ्या काळामध्ये पूर्ण दीन दलित जनतेचा, गरीब दुबळ्याचा, सर्वसामान्य जनतेचा ते कुठंतरी चांगल्या प्रकारे मग व्यवसाय असेल, प्रत्येकाला पोट भरण्याचं साधन असेल, शिर्डीमध्ये बेरोजगार असतील, सर्वांना योग्य तो निर्णय देतील असं मला वाटतंय. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय साहेब आणि सन्माननीय दादा यांनी जर आपल्याला संधी दिली तर त्या संधीचं मी नक्की सोनं करेल.
जनतेचा देखील कौल आहे. जनतेने जरी संधी दिली तरी त्या संधीचं मी सोनं करेल. सबंध आयुष्य आत्तापर्यंत कधीही संस्कृतीच्या बाहेर वागलो नाही, इथून पुढेही वागणार नाही, याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.